नमस्कार मैत्रिणींनो, आज मी इथे 30 इंच मापाचा प्रिन्सेस कट ब्लाऊज दाखवत आहे. तर तुम्ही ते बघू शकता ब्लाऊज किती छान दिसत आहे. मी आज सर्व मापा टाकून घेत आहे. तर इथे अस्तर व्यवस्थित इथे मी करून घेत आहे आणि खालच्या साईडला इथे कट करून घेणार आहे आणि लाईन टाकून घेणार आहे. इथे सरळ लाईन आखून घेतले आहे. आता इथून मी मापं टाकून घेणार आहे. उंची 13 इंच आहे म्हणून इथे मी 14 इंचावर मार्किंग केलं. मुंडा खोली मी 5.5 इंच टाकले आहे. आता ह्या लाईन इथे मी आखून घेत आहे. इथे मागच्या हुकाचं ब्लाऊज आहे, त्यासाठी मी इथे 0.25 इंच मार्किंग करून घेत आहे. आता ह्या मार्किंगपासून मी इथे छातीचं माप टाकून घेणार आहे. छाती आहे 30 इंच म्हणून 7.5 इंचावर मार्किंग केलं. चौथा 7.5 अधिक 2 इंच शिलाई माया. कमरघेर आहे 24 म्हणून 24चा चौथा 6 अधिक 1 इंच आपली टकसाठी आणि 2 इंच शिलाई माया. आता इथे मी 5 इंच शोल्डर टाकले आहे. 2.25 इंच मी रुंदीवरचा गळा टाकला आहे. इथे 5 इंचावर मार्किंग केली आणि ही लाईन इथे आखून घेतली आहे. आता ह्या लाईनचं मी इथे मध्य करून घेते आणि मागच्या मुंड्याचा आकार देऊन घेत आहे. तर इथे गळा मी टाकला आहे 10 इंच. इथून 2.5 इंचावर मार्किंग करून घेतले आहे आणि बॉक्स तयार करून घेऊन इथे गळ्याचा शेप देऊन घेत आहे. तर मागचा भाग तयार झालेला आहे, ते मी कटिंग करून घेत आहे. तर पुढच्या साईडला आपल्याला इथे प्रिन्सेस कट टाकायचं आहे. आता इथे साईडला मी अर्धा इंच वरती घेऊन क्रॉस कट करून घेणार आहे. ते आपण टक्स टाकतो तिथपर्यंत आपल्याला इथे क्रॉस कट करून घ्यायचं आहे. पुढच्या भागाचा मी मार्किंग करून घेत आहे. तर इथे पहिल्यांदा सरळ लाईन आखून घेते आणि तिथून आपल्याला पुढची मापं टाकून घ्यायची आहेत. तर इथे अर्धा इंच प्रिन्सेस कट टाकायचं, त्यासाठी अर्धा इंच इथे मी खाली मार्किंग करून घेत आहे. अर्धा इंच टाकला तिथपासून आपल्याला इथे मापं टाकून घ्यायचे आहे. तर उंची टाकलेली आहे 14 इंच म्हणजे 13 अधिक 1 14 आणि मुंडाखोली ही 5.5 इंच टाकलेली आहे. हे लाईन आखून घ्यायची आहे. आता मी बंद बाजूलाच ही मापं टाकून घेते, कारण आपल्याला पुढचा भाग अखंड ठेवायचा आहे. पाठच्या साईडला आपल्याला हुक लुक पट्टी करायची आहे. तर इथे ही मुंडाखोली ही आखून घेतली आहे. आता इथे खालून 1 इंचावर मार्किंग करून घेतले आहे, मध्य केला आणि पुढच्या मुंड्याचा आतमधल्या साईडून 0.25 इंच आतमध्ये घेऊन पुढच्या मुंड्याचा इथे आपल्याला आकार टाकायचा आहे. आता छातीचं माप इथे मी टाकून घेत आहे.
7.5 अधिक 2 इंचावर मी मार्किंग करून घेऊन इथे पुढच्या मुंड्याचा आकार दिला आहे. आता इथे प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी 10 इंचावर टक्स पॉईंट टाकलेला आहे आणि इथून छातीचा दहावा टाकलेला आहे, म्हणजे 3 इंच टाकलेला आहे. आता 3 इंच अधिक अर्धा इंच मी असं वाढवून म्हणजे 3.5 इंचावर मार्किंग केली आणि खालच्या साईडला 3 इंचावर मार्किंग केली. अशी क्रॉस लाईन इथे आखून घेतली आणि वरच्या साईडला ही क्रॉस लाईन ही वाढवून घेतली आहे. आता इथून मी 1.5 इंचावर मार्किंग करून घेते. 1.5 इंचावर मार्किंग करून घेतली आहे. इथे 2 इंच मी टाकून घेत आहे. इथेही 2 इंचावर मार्किंग करून घेतली आणि आपल्याला प्रिन्सेस कटचा इथे आकार द्यायचा, इथे गोलबा देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि वरच्या बाजूलाही 1.5 इंचावर जे मार्किंग करून घेतली तिथेही मी असा व्यवस्थित सेप देऊन घेतला आहे. आता ही लाईन मी इथे मोजून घेत आहे. तर 6 इंच आहे, तर इथून 6 इंचावर टेप ठेवून घेतली आणि इथेही मोजून घेतले, इथे मार्किंग करून घेतली. आता ही सरळ लाईन मी इथे आखून घेते आणि मुंड्याच्या खाली अर्धा इंच येऊन आपल्याला मार्किंग करून घ्यायचे, आडवी लाईन आखून घ्यायची आणि इथे मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे मी पाठचा भाग घेणार आहे आणि त्याचा मुंडा मोजून घेणार आहे. तर मुंडा जी आपली शिलाई माया आहे ती सोडून आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर 7 इंच येतो. तर इथे मी शिलाई माया सोडून इथे मोजून घेणार आहे. तर इथे 3.75 इंच येतोय. 3.75 इंचावर मी इथे टेप ठेवली आहे. शिलाई माया सोडून आपल्याला मोजून घ्यायचे आहे. तर 3.75 इंचावर मी टेप ठेवली आणि 7.5 7 इंचावर मार्किंग केली आणि 2 इंच आपल्याला शिलाई माया टाकून घ्यायची. अशा पद्धतीने इथे आपण मोजून घ्यायचं आहे. इथे काय करायचं आपल्याला, आपली कमर घेर आहे 6 इंच अधिक 2 इंच प्रिन्सेस कटसाठी वाढवलं आहे त्या आणि 1 इंच आपल्याला शिलाई माया जाणार आहे, 2 इंच आपली शिलाई माया असे आपण ॲड करू म्हणजे 11 इंच येतोय. असा 11 इंच मी कमर घेरावर टाकलेला आहे आणि ते मार्किंग करून घेतले आहे. आता इथे ही लाईनही ते मी मोजून घेत आहे. 4.75 इंच येत आहे. तर इथे कर्व लाईनही आपल्याला व्यवस्थित मोजून घ्यायचे. 4.75 इंचावर मार्किंग करून घेतले आहे आणि ही लाईन इथे आखून घेतली. आता इथे कमरेच्या साईडलाही अर्धा इंच वरती घेऊन आपल्याला क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे आणि बटनपट्टी साईडलाही क्रॉस लाईन आखून घ्यायची. व्हिडिओमध्ये कमरेच्या ठिकाणी आपल्याला क्रॉस लाईन दिसले नाही आहे आखलेली, तर तिथे आखून घ्यायचे आहे. आता इथे मी गळा आखून घेत आहे. 5.5 6 इंचाची मार्किंग केली आणि बॉक्स इथे आखून घेतला आहे आणि ते गळ्याचा आकार देऊन घेतला आहे. तर इथे आपलं मार्किंग पुढच्या भागाचं मार्किंग झालेलं आहे. तर इथे मी कटिंग करून घेत आहे. आता इथे मी पुढचा गळा कट नाही केला कारण मला कॅनव्हास पट्टी पुढच्या आणि पाठच्या गळ्याला दोन्ही गळ्यांना लावून घ्यायची आहे.
आता इथे मी टक्स पॉईंटला इथे कट देऊन घेतला आहे. इथे पुढचा भाग आपल्याला कटिंग झालेला आहे. तर आपल्याला बाहीमधला जो अस्तरचा कपडा उरला आहे तिथे मी इथे बाही काढून घेणार आहे. इथे पहिल्यांदा मी कपडा सरळ करून घेणार आहे. आता जिथे मार्किंग करून घेतले आहे तिथून मी बाही टाकून घेणार आहे. तर बाही आहे 9 इंच, 9 इंच अधिक 1 इंच म्हणजे 10 इंच इथे मी मार्किंग केली. इथून मी 3.25 इंचावर मार्किंग करून घेणार आहे. इथे सरळ लाईन आखून घेतली आणि आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे 3.25 इंच, कारण 30 इंचाचं माप आहे म्हणून मी 3.25 इंच इथे कॅप हाईट टाकलेली आहे आणि इथे लाईन आखून घेतली आहे. इथून मी 7 इंचावर मार्किंग केली आणि ही क्रॉस लाईन इथे मी आखून घेतली आहे. आता ह्याचा आपल्याला इथे मध्य करायचा आहे आणि ही लाईन मध्य त्याचाही मध्य करून घेतला आहे आणि 1 इंचाचं मार्किंगवरून आपल्याला पुढच्या मुंड्याचा पाठच्या मुंड्याचा इथे आकार देऊन घ्यायचा आहे. आता हा पुढच्या मुंड्याचा मी इथे आकार देऊन घेतला आहे. मध्यातून इथे मार्किंग करून घेतले आहे मध्यातली, तिथून मी पुढच्या मुंड्याचा आकार दिला आहे. आता इथे 4.25 इंच आपला दंडघेर आहे आणि 2 इंच इथे मी शिलाई माया ठेवलेली आहे. आता ही आपल्याला लाईन इथे आखून घ्यायची आहेत. आता इथे बाही आखून झाली आहे. तर आता मी इथे कटिंग करून घेत आहे. तर इथे पुढच्या मुंड्याचाही आपल्याला आकार इथे कट करून घ्यायचा आहे. तर इथं आपलं अस्तरचं कटिंग झालेलं आहे. आता आपल्याला मेन फॅब्रिकवरही कटिंग करून घ्यायचे आहे. इथे मेन फॅब्रिकवर मी पाठचा पुढचा भाग लावून घेतला आहे आणि इथे काठाच्या इथे मी बाही लावून घेतली. बंदा बाजूलाच मी पाठीचा आणि पुढचा भाग लावून घेतला आहे आणि कटिंग करून घेतला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.